गुरु जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपा आशीर्वादाने, परमपूज्य माधवगिरीजी बाबा यांच्या शुभ प्रेरणेने आणि परमपूज्य महेशगिरीजी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी काम करत आलो. छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता माता जिजाऊ की, मारुती महाराज की अंबा भवानी की
जय. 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 जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, सद्गुरु जनार्दन स्वामी गुरुमाऊली की, माधवगिरी बाबा की. या ठिकाणी परमपूज्य ज्ञानेश्वर माऊली यांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या अखंड हिंदुस्थानचे कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी होत आहे. मी समस्त वरुडवासियांच्या वतीनं या ठिकाणी बाबांचं या ठिकाणी